महापौर पदाच्या निवडीची सोडत गुरुवारी. महानगरपालिका पदाच्या निवडीची सोडत गुरुवार दिनांक 22 जानेवारी 2023 रोजी मुंबईत काढली जाणार असून या सोडतीनंतर नव्या महापौरांची निवड केली जाणार आहे. एकूणच महापौर निवडीच्या प्रक्रियेला सुरुवात झाली असून या नव्या महापौरांसह पदाधिकाऱ्यांच्या स्वागताची तयारी पालिका प्रशासनाकडून सुरू केली आहे. त्यासाठी पालिका मुख्यालयातील पदाधिकाऱ्यांच्या कार्यालयांची साफसफाई सुरू करण्यात आली आहे. ठाणे महानगरपालिकेची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेचे 75, भाजपचे 28, राष्ट्रवादी शरद पवार गट 12, राष्ट्रवादी अजित पवार गट 9, MIM 5, Shiv Sena Ubatha 1, अपक्ष 1 असे 131 नगरसेवक निवडून आले आहेत. शिंदेंची शिवसेना आणि भाजपने युतीत निवडणूक लढविली असून या दोन्ही पक्षांनी 131 पैकी महायुतीच्या 103 जागा निवडून आणल्या आहेत. शिंदे यांच्या पक्षाला 75 तर भाजपला 28 जागा मिळाल्या आहेत. शिंदेंच्या शिवसेनेने बहुमताचा आकडा पार केला असला तरी युतीत निवडणुका लढविल्यामुळे भाजपनेही महापौर पदावर दावा केला आहे. एकीकडे महापौर पदावरून दोन्ही पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू असतानाच दोन्ही पक्षातील नगरसेवकांनी हे पद पदरात पाडून घेण्यासाठी पक्षनेत्यांकडे मोर्चे बांधणी सुरू केली आहे. महापौर पदाच्या निवडीची सोडत मुंबईत काढली जाणार आहे. या सोडतीनंतर महापौर पदासाठी नेमके कोणते आरक्षण असेल हे स्पष्ट होईल आणि यानंतर त्यावर कुणाची वर्णी लागेल हेही लवकरच स्पष्ट होईल. एकीकडे महापौर निवडीच्या प्रक्रियेला सुरुवात झाली असतानाच या नव्या महापौरासह पदाधिकाऱ्यांच्या स्वागताची तयारी पालिका प्रशासनाकडून सुरू केली आहे. त्यासाठी गेल्या 3 वर्षांपासून प्रशासकीय राजवटीमुळे बंदिस्त असलेली महापौर, उपमहापौर, स्थायी समिती सभापती, विशेष समित्या, प्रभाग समित्या आणि पक्ष कार्यालयांची साफसफाई पालिका प्रशासनाने सुरू केली आहे. या कार्यालयातील खुर्च्यांवर बसलेली धूळ झटकण्यात येत आहे. ठाणे महानगरपालिका मुख्यालय इमारतीच्या पहिल्या मजल्यावर महापौरांचे कार्यालय आहे. या कार्यालयात महापौरांसाठी ठेवण्यात आलेल्या खुर्ची झाकून ठेवण्यात आलेली होती. त्या खुर्चीवरील आवरण काढून ती साफसफाई करून ठेवण्यात आली आहे. शिवाय कार्यालयाची स्वच्छता करण्यात येत आहे. याशिवाय पालिकेच्या सर्वसाधारण सभेसाठी दुसऱ्या मजल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह असून तिथेही साफसफाई करण्यास सुरुवात झाली आहे. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
ठाण्यात भाजपच्या बॅनरबाजीवरून चर्चांना उधाण. ठाणे महापालिका निवडणूक शिवसेना शिंदे गट आणि भाजप या दोन्ही पक्षांनी युतीत लढवून 131 पैकी 103 जागा जिंकल्या. त्यात भाजपने 28 जागा जिंकल्या असून मागील निवडणुकीच्या तुलनेत यंदा 5 नगरसेवक वाढल्याने भाजपची ताकद वाढली आहे. यामुळे भाजपने ठाण्यात बॅनरबाजी करत त्यावर रविदादांच्या नेतृत्वात दिवा शीळ ते वडवली भाजप वाढली असे म्हटले आहे. शिंदेंच्या ठाण्यात भाजपने केलेली ही बॅनरबाजी सर्वांचे लक्ष वेधून घेत असून चर्चेचा विषय बनली आहे. ठाणे महापालिकेची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत 131 पैकी 6 शिंदे सेनेचे उमेदवार बिनविरोध निवडून आले होते. 125 जागांसाठी निवडणूक झाली. या निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेचे 75, भाजपचे 28, राष्ट्रवादी शरद पवार गट 12, राष्ट्रवादी अजित पवार गट 9, MIM 5, Shiv Sena Ubatha 1, अपक्ष 1 असे 131 नगरसेवक निवडून आले आहेत. ठाणे महानगरपालिकेच्या मागील निवडणुकीत शिंदे सेनेचे 67 नगरसेवक निवडून आले होते. यंदा त्यात 8 नगरसेवकांची वाढ झाली आहे. तर मागील निवडणुकीत भाजपचे 23 नगरसेवक निवडून आले होते. यंदा त्यात 5 नगरसेवकांची वाढ झाली आहे. भाजपने ठाण्यातील 17 प्रभागात 39 ठिकाणी उमेदवार उभे केले होते. यातील 7 जागा मुंब्र्यातील, 3 जागा राबोडी तर 1 जागा कळवा डोंगरपट्ट्यातील होती. 5 मंडळ अध्यक्ष, 3 माजी मंडळ अध्यक्ष अशा 8 जणांना तिकीट दिले होते. विशाल वाघ सारख्या कार्यकर्त्याच्या पत्नीला पक्षाने उमेदवारी दिली. 2017मध्ये भाजपचे 23 नगरसेवक निवडून आले होते. यंदा 28 नगरसेवक निवडून आले असून भाजपच्या नगरसेवकांच्या संख्येत 5ने वाढ झाली आहे. यामुळेच ठाण्यात भाजपची ताकद वाढल्याचे चित्र दिसून येत आहे. यातूनच भाजपने निवडणूक निकालानंतर शहरभर बॅनर लावले असून त्यावर रविदादांच्या नेतृत्वात दिवा शीळ ते वडवली भाजप वाढली असे म्हटले आहे. ठाणे हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी भाजप नगरसेवकांच्या संख्येत वाढ झाली असून ही वाढलेली ताकद लक्षात घेऊन भाजपने बॅनरबाजी केली आहे. शिंदेंच्या ठाण्यात भाजपने केलेली ही बॅनरबाजी सर्वांचे लक्ष वेधून घेत असून चर्चेचा विषय बनली आहे. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
एजी नॅचरल कंपनीच्या लाकडी घाण्यावरील शुद्ध तेल नव्या रूपात, नव्या ढंगात. गेल्या 10 वर्षांपासून नवी मुंबईत सेवा देत असलेल्या एजी नॅचरल कंपनीच्या लाकडी घाण्यावरील शुद्ध तेल नव्या रूपात, नव्या ढंगात येत आहे. या आउटलेटचे उद्घाटन महाराष्ट्राच्या लाडक्या अभिनेत्री अलका कुबल यांच्या शुभहस्ते गुरुवार दिनांक 22 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 7 वाजता तृप्ती सोसायटी, सेक्टर 8, नेरूळ पश्चिम, नवी मुंबई येथे होत आहे. उद्योजक अरविंद घेवडे आणि स्वप्ना घेवडे निमंत्रित. समाजसेवक कमलाकर पाटील, समाजसेवक वासुदेव पाटील, मनसेचे रायगड जिल्हा चिटणीस केसरीदादा पाटील, शिवसेना प्रवक्ते महाराष्ट्र बांधकाम उद्योग सेना प्रशांत अनगुडे, पनवेल महानगरपालिका नगरसेवक समीर कदम, नगरसेवक शत्रुघ्न काकडे, नगरसेवक अभिमन्यू पाटील, नगरसेवक नरेश ठाकूर, नगरसेवक गिरीश म्हात्रे, मनसे तालुका अध्यक्ष रामदास पाटील, शिवसेना शहराध्यक्ष खारगर प्रसाद परब, व्यावसायिक केशव कडू, केशव परत, अनिरुद्ध ठाकूर, प्रमोद चौधरी, आराध्या एंटरप्राइजेस कोल्हापूर, सचिन मोहिते, दिग्दर्शक विजय देवकर, आनंद चव्हाण, राज मोहिते, रुपेश तटकरी, तसेच श्रीजी ग्रुप सौरभभाई पटेल, पियुष पटेल, सत्यम ग्रुपचे विनुभाई पटेल, नरेंद्रभाई पटेल, हरीशभाई पटेल, मनीष रायनानी, भावेशभाई पटेल, विहान डेव्हलपर्सचे नवनाथ जायभाई, वास्तुयोग आर्किटेक्ट सुयोग डोंगरे, अभिनेता महेश फाळके, अमोल देसाई, नितीन बोडारे, रंगराव घागरे, राम माळी, अभिनेत्री कल्याणी, सिद्धी, ऐश्वर्या आणि ज्येष्ठ अभिनेत्री स्मिता ओक, ज्येष्ठ अभिनेते सुनील गोडबोले, अभिनेता आनंदा कारेकर इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न होणार आहे. तसेच या सोहळ्याचे माध्यम प्रायोजक Janadesh TV news channel असल्याची माहिती उद्योजक अरविंद घेवडे यांनी दिली. Bureau report, Janadesh.